या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C Solapur. कुंभारी पंचायत समिती गण व जिल्हा परिषद गट सर करण्याचा माकपचा निर्धार. दक्षिण सोलापूर तालुक्याचा चौफेर विकास करण्याचा संकल्प. सोलापूर जगाच्या नकाशावर प्रकाशमान झालेली श्रमिकांची वसाहत गोदुताई परुळेकर नगर तसेच सुमारे तीस हजार असंघटित कामगारांचे रेनगर ही दक्षिण सोलापूर तालुक्याची ओळख आहे. या घरकुलांच्या सर्वांगीण विकासासोबतच कुंभारी गावाचाही समग्र विकास करण्यात येणार असल्याचा ठाम निर्धार मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने व्यक्त केला. सध्या कुंभारी गावाला दहा एम एल डी पाणी पुरवठा होत असून आगामी काळात आकाशगंगा योजना कार्यान्वित करून पाण्याची कायमस्वरूपी सोय करण्यात येईल असा शब्द यावेळी देण्यात आला. या निवडणुकीत माकपच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच विकासात अडथळे निर्माण करणारे झारीतील शुक्राचार्य ओळखण्याचे आवाहनही यावेळी करण्यात आले. मंगळवार दिनांक तीन फेब्रुवारी जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर कुंभारी गावात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची जाहीर सभा पार पडली. ही सभा मा गावचे माजी उपसरपंच बशीर शेख यांच्या अध्यक्षतेखाली झाली. सभेच्या सुरुवातीस स्वर्गीय गुरुनाथ कटारे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पक्षाचा जाहीरनामा मांडताना कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांनी रस्ते, पाणीपुरवठा, अंतर्गत रस्त्यांचा विकास, स्थानिक युवकांना रोजगार, वीज भारनियमन, पीक विमा, शेतकऱ्यांच्या कर्जास आर्थिक मदत तसेच दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी पक्ष कटिबद्ध असल्याचे सांगितले. या जाहीर सभेला पक्षाचे जिल्हा नेते कॉम्रेड युसुफ शेख मेजर, निवडणूक प्रमुख बापू साबळे, विलियम ससाणे, कुंभारी गट क्रमांक अठ्ठावन्नच्या उमेदवार प्रियांका तुळजाराम दोंतुल, कुंभारी गण क्रमांक एकशे पंधराचे उमेदवार नितीन अंबादास यादगिरी, धोत्री गण क्रमांक एकशे सोळाचे उमेदवार अश्विनी श्यामसुंदर आडम, माजी नगरसेविका कॉम्रेड कामिनी आडम, पक्षाचे राज्य समिती सदस्य ॲडव्होकेट अनिल वासम यांच्यासह दत्ता चव्हाण, दीपक निकंबे, अभिजित निकंबे, आपाशा चांगले, शिवानंद बिराजदार पाटील, बसवराज चांगले, नागनाथ कटारे पाटील, रंगप्पा मरेड्डी, हसन शेख, लिंगवा सोलापुरे, मल्लेशम कारमपुरी, वीरेंद्र पद्मा आदी मान्यवर उपस्थित होते.
एका वर्षामध्ये याचा जी आर निघेल. या ठिकाणी सेन्सस झाला म्हणजे लोकसंख्येची जी मोजणी असती ते एकदा सेन्सस झालं, या ठिकाणी नगर परिषद होईल. आणि तुम्हाला मी शब्द देता, कुंभारी ही महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये एक नंबर केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
त्या जमिनीमधून नाही सोनं उगवायला लावलं तर आड मास्तरचं नाव बदलून ठेवा.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C, Solapur. आजच भेट द्या.